नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या स्पेशल एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मग आता मित्रांनो, आपल्यासमोर खूपच धमाकेदार सत्य उघड होणार आहे. म्हणजेच की ते असं, कोर्टामध्ये केस सुरू असताना साक्षीची हिअरिंग असते आणि अर्जुनकडे साक्षीच्या विरोधामध्ये खूप स्ट्रॉंग एव्हिडन्स असतो. मग त्याच्यानंतर दामिनी वकील स्वतः साक्षीला भेटण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलेले असतात आणि त्या दामिनी देशमुख साक्षीबरोबर बोललेल्या असतात की नेमकं काय झालं आणि साक्षीने असं नेमकं कोणतं सत्य दामिनी वकिलांना सांगितलं की दामिनी देशमुखचं पूर्ण फासे बदलले. दामिनी वकिलांनी साक्षीच्यासाठी एकदम स्ट्रॉंग असा एव्हिडन्ससुद्धा तयार केला. पण मात्र मित्रांनो, कोर्टामध्ये गेल्यानंतर अर्जुनने दामिनी वकिलांचा प्लॅन कसा फ्लॉप केला हे आपल्याला सर्व काही या व्हिडिओमधनं पाहायला मिळणार आहे आणि मग त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावं लागेल. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. तर मग मित्रांनो, अर्जुन महिपतने दामिनीला कॉल करून पोलीस स्टेशनमध्ये बोलवून घेतलेलं असतं, कारण एका कॉन्स्टेबलने साक्षीला मारलेलं असतं आणि तीच गोष्ट काय आता महिपतला सहन झालेली नसते आणि साक्षीने ते महिपतला सांगितलेलं असतं. मग त्याच्यावरनं महिपत आता या सगळ्याचा कसा न्यायनिवाडा करायचा म्हणून दामिनी वकिलाला हाताशी धरतो आणि मग त्याच्यानंतर दामिनी वकील त्या कॉन्स्टेबलला बोलवून घेते आणि विचारते, तुम्ही साक्षी शिकरे यांना मारलं, माझ्या अशिलाला तुम्ही असं मारहाण करू नाही शकत आणि यांना आत्ताच्या आत्ता सस्पेंड करून टाका. ती कॉन्स्टेबल खूप दयावया करत असते, सांगत असते की नाही, असं नाही केलेलं, त्यांनी चुकी केली आहे, त्या इतर बायकांना त्रास देत होत्या, त्यांना मारत होत्या म्हणून मी हे सगळं केलं आणि मला हे सगळं करण्याचा कायदेशीर हक्कसुद्धा आहे. तेव्हा मग त्या कॉन्स्टेबलनी कायद्याची भाषा वापरली हे पाहता दामिनी वकीलसुद्धा चिडते आणि मग त्याच्यानंतर महिपतने दामिनी वकिलाचे कान तर भरलेलेच असतात, त्याच्यामुळे ते दामिनी वकिलांनासुद्धा बोलावं लागणारच असतं. मग दामिनी वकील कॉन्स्टेबलला म्हणू लागतात की नाही नाही, कायद्याची भाषा तुम्ही करताय ना, मग कायद्याची भाषा आम्हालासुद्धा करता येते. माझ्या अशिलाने काहीही त्रास दिलेला नसताना तुम्ही त्यांना मारलं, याचा अर्थ काय सांगू का, तुम्हाला सस्पेंड करण्यात येते आणि माझ्या जर मनात आलं ना तर मी तुम्हाला आत्ताच्या आत्ता सस्पेंड करू शकते. आता मग त्याच्यानंतर दामिनी वकिलांनी तर ठरवलेच असतं की या कॉन्स्टेबलला सस्पेंड करायचं म्हणजे करायचंच. तेव्हा ती कॉन्स्टेबल अर्जुनच्या ओळखीची असते, तिला अर्जुन आठवतो आणि ती विचार करते की माझं सस्पेंड कॅन्सल होऊ शकतं ते म्हणजे फक्त आणि फक्त अर्जुन सरांमुळे आणि अर्जुन सुभेदारच काहीतरी करून माझं सस्पेंड लेटर कॅन्सल करतील. त्या लगेच आता कॉन्स्टेबल अर्जुनला भेटण्यासाठी जातात. अर्जुन त्यांना विचारत असतो की नेमकं झालंय काय, याच्यावरती कॉन्स्टेबल आता घडलेला प्रकार सांगू लागतो. साक्षी शिकरे या दुसऱ्या बायकांना त्रास देत होत्या, त्यांना जाणून बुजून त्यांच्या खोड्या काढत होत्या, त्यांना मारहाणी मारहाण सुद्धा करत होत्या, त्याच्यामुळे मी साक्षी शिकरे यांना स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली, पण मात्र तरीसुद्धा त्या नाही ऐकल्या आणि शेवटी मला त्यांच्यावरती हात उगारावा लागला आणि ह्याच संधीचा फायदा घेत दामिनी वकील काहीही बोलून मला सस्पेंड करण्याचा प्रयत्न करतोय. प्लीज सर, तुम्ही काहीतरी करा आणि माझं सस्पेन्शन लेटर हे प्लीज कॅन्सल करा. आता त्याच्यानंतर कॉन्स्टेबलसुद्धा पेटून उठलेली असते आणि ती अर्जुन सुभेदारला सांगते, आता दामिनी वकील असा प्रयत्न करताय की कोर्टामध्ये असं काहीतरी सादर करायचं की जेणेकरून साक्षी शिकरे हे जामिनीवरतीच सुटल्या पाहिजे आणि जेव्हा त्या सुटतील तेव्हा हे सगळे मिळून खूप सारे धुमाकूळ घालतील. कारण मला चांगलंच माहिती आहे की साक्षी शिकरे या कशा आहेत, तर मी तुम्हाला सपोर्ट करेल. एक वेळ मी सस्पेंड झाले तरीसुद्धा मला चालेल, पण मात्र मी कोर्टामध्ये साक्षीच्या विरोधामध्ये साक्ष देईल, सांगेल की साक्षी शिकरे नेमकं काय लायकीची व्यक्ती येते. आता असं म्हटल्यानंतर अर्जुनला तर आयता उयता पुराळा पुरावा हाती लागलेला असतो आणि अर्जुनसुद्धा खूप खुश असतो. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे दामिनी देशमुख साक्षीची भेट घेण्यासाठी आलेले असतात आणि त्या साक्षीला विचारतात की काय मग मिस साक्षी शिकरे, कशा आहात तुम्ही? याच्यावरती साक्षीसुद्धा तोऱ्यात उत्तर देते की तुमच्या कृपेने सर्व व्यवस्थित सुरू आहे, आता तुम्हीच काहीतरी करा आणि मला यातून सर्व निर्दोष मुक्त सोडवा. दामिनी आता म्हणते, मला फालतूची ना चर्चा नको आहे, मी काय विचारते ना त्याचं फक्त मला उत्तर द्यायचं. मला सांग की खरंच तू हा सगळा खून केलाय की नाही? मग आता साक्षीला नेमकं दामिनी देशमुखला काय सांगावं काही समजत नसतं. ती जरा ततमम करू लागते, पण मात्र त्याच्यानंतर महिपतसुद्धा तिथेच असतो आणि महिपत साक्षीला म्हणतो की बाळा, तू अजिबात घाबरू नकोस, मी यांना नेमकं काय घडलं याची आधीच कल्पना दिली आहे, फक्त तू त्यांना एक्सप्लेन कर. याच्यावरती साक्षी सांगू लागते की खरं तर मला त्या दिवशी त्यांना मारायचं नव्हतं, खरं तर चुकून माझ्या हातून ती गोळी झाडली गेली आणि मग मर्डर झाला. आता दामिनी विचारते की हे सगळं पाहण्या पाहिल्यानंतर तिथे कोणी होतं का? याच्यावरती साक्षी म्हणते, हो, तिथे विलास, मधुभाऊ, मी आणि प्रिया सुभेदार ही होती. मालिनी देशमुखला नेमकं प्रिया सुभेदार ही कोण माहिती नसते, तर मग आता ती विचारते ही प्रिया कोण? याच्यावरती साक्षी सांगू लागते की अर्जुन सुभेदार याच्या भावाची बायको, म्हणजेच की त्यांचं आत्ता आत्ताच लग्न झालं. आणि आता साक्षी नेमकं आधी नेमकं काय काय प्रकार घडलाय, प्रियाने कशा पद्धतीने कोर्टामध्ये साक्ष दिली, कशा पद्धतीने साक्षीला वाचवलं, प्रियाने कसं सांगितलं की मधुभाऊंनी खून केला, हे सर्व काही आणि सगळा घडलेला प्रकार साक्षी दामिनी वकिलांना सांगते. दामिनी वकिलांना सगळी टोटल लक्षात येते. आता ए टू झेड असा सगळा पाढा त्यांना समजलेला असतो आणि केसच्या संदर्भामध्ये नेमकं काय करायचं हे सुद्धा त्यांना चांगलंच कळलेलं असतं. त्याच्यानंतर आता दामिनी वकिलांना साक्षी सांगत असते की प्रिया सुभेदार दुसरी तिसरी कोणीही नसून रविराज किल्लेदार यांची मुलगी आहे आणि तीच माझ्या बाजूने साक्ष देतीये. दामिनी वकील म्हणत असते, म्हणजे रविराज किल्लेदार यांची मी मदत नक्कीच घेऊ शकते, त्यांना हे सगळं माहिती तर असेलच ना. याच्यावरती साक्षी म्हणू लागते, नाही नाही, अजिबात नाही, तुम्ही तिथे ती चुकी करण्यासाठी अजिबात जाऊ नका, कारण रविराज किल्लेदार हे सत्याच्या विरोधामध्ये लढणारे वकील आहेत ते तुमची साथ कधीच नाही देणार आणि हे सगळं कळल्यानंतर तर कधीच नाही. मागच्या वेळीसुद्धा असंच झालं होतं. मुलगी खरं बोलते हा विचार करून त्यांनी माझी केस घेतली होती. त्यांनासुद्धा वाटलं होतं की मी खरी आहे, कारण मी त्यांना तसं पटवून दिलं होतं. पण मात्र जेव्हा माझ्या विरोधातले पुरावे सगळे खोटे यायला लागले, मी जे जे काही कोर्टामध्ये सांगितलं आहे ते अर्जुन सुभेदारनी खोटं पाडलं, तेव्हा त्यांनी माझी केस सोडून दिली, कारण त्यांचा माझ्यावरती सुद्धा विश्वास नाही आहे. मग त्याच्यानंतर दामिनी वकील म्हणते, मला एक म्हणायचं की तन्वी किल्लेदार फिरणार तर नाही ना, म्हणजे ती ऐन वेळेला आपली साक्ष बदलणार नाही ना? जर त्या तन्वी किल्लेदारने ऐन वेळेला साक्ष बदलली तर ती I witness आहे, त्याच्यामुळे तिची साक्ष खरी मानून तुम्हाला खरंच कोठडी होऊ शकते आणि मग याच्यात मी काय, तर तुम्हाला कोणीच नाही वाचू शकत. तर मग साक्षी सांगते की नाही नाही, तन्वी असं करू शकत नाही, कारण तन्वीने असं केलं तर तिच्या विरोधामध्ये सुद्धा आपल्याकडे खूप मोठा पुरावा आहे, तो सुद्धा पुरावा सांगता येईल. तो पुरावा म्हणजे प्रिया ही खरी तन्वी नसून ती खोटी आहे, हे पुरावे साक्षी आणि महिपतकडे असतात. त्याच्यामुळेच प्रिया घाबरलेली असते आणि पुढे काहीच नसते बोलत. साक्षी सांगत असते, नाही नाही अजिबात नाही, ती फिरूच शकत नाही, आम्ही तिला आधीपासनं पैसे बिसे दिलेले आहे आणि तिला आधीपासनं आमच्या जाळ्यामध्ये बरोबर ओढलंय. साक्षीचं हे सगळं बोलणं दामिनी वकिलांना सुद्धा पटतं आणि त्यांना सुद्धा साक्षीच्या बोलण्यावरती विश्वास बसतो. त्याच्यानंतर इकडे दुसऱ्या बाजूला पाहायला गेलं, अर्जुनला सुद्धा एका कॉन्स्टेबलने सांगितलेलं सत्य समजलेलं असतं आणि महत्त्वाचा पुरावा अर्जुनच्या हातामध्ये लागलेला असतात. आणि इकडे दुसरीकडे दामिनी वकिलांना साक्षीने सर्व काही सत्य सांगितलेलं असतं आणि दामिनी वकिलांना सुद्धा नेमकं कोर्टामध्ये काय ॲक्शन घ्यायची हे सुद्धा समजलेलं असतं. पण आता मित्रांनो, आता पुढील हिअरिंग ही खूपच मनोरंजक आणि खूपच जबरदस्त होणार आहे. नेमकं आता याच्यामध्ये काय होणार, दामिनी वकील अर्जुनला जबरदस्त टक्कर देणार की नाही, किंवा अर्जुन दामिनीचा प्लॅन उद्ध्वस्त करणार की नाही, आणि त्यातल्या त्यात साक्षी खरंच जामिनावरती सुटणार की नाही, कारण की आता दामिनी देशमुख काहीही करून साक्षीला जामिनावरती सोडवणार म्हणजे सोडवणार हे तिने ठरवलेलं असतं. मग आता मित्रांनो, पुढे नेमकं काय होणार ठरलं तर मग या मालिकेचा मनोरंजक एपिसोड पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळत जातील. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. Thank you for watching.